युरो लिटल्स स्कूल भद्रावतीचा वार्षिक स्नेहसंमेलन, ज्याला पाच वर्षांचा उत्कृष्टतेचा प्रवास म्हणून संबोधन. स्वागत सेलिब्रेशन हॉल भद्रावती येथे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी युरो लिटल स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी विविध नृत्य, गाणी आणि नाटिकांद्वारे प्रेक्षकांची मने जिंकली. युरो लिटल्स ग्रुपने यंदा आपल्या पाच वर्षांच्या यशस्वी प्रवासाचा उत्सव साजरा केला, ज्याला पाच वर्षांचा उत्कृष्टतेचा प्रवास म्हणून संबोधण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांमध्ये मनस धानोरकर आणि पार्थ धानोरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय अभि हेमके, किशोर हेमके, पांडुरंग हेमके, चंद्रशेखर नायर, प्रमोद नागोसे, कुमुद हेमके आणि कोमल नागोसे यांच्या उपस्थितीने कार्यक्रम अधिकच खास बनला. युरो लिटल्सचे संस्थापक आणि अध्यक्ष अक्षय हेमके यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणातून उपस्थितांची मने जिंकली. त्यांनी बालशिक्षणाचे महत्त्व आणि लहान वयात मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी शालेय अभ्यासक्रमासोबतच उपक्रम शैलीची कशी गरज आहे हे सांगितले. त्यांनी पालकांच्या पाठिंब्याबद्दल आणि शिक्षकांच्या कठोर परिश्रमाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी अभि हेमके यांनी आभार प्रदर्शन केले आणि उपस्थितांची मने मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पालक आणि शिक्षकांचा मोठा वाटा आहे. युरो लिटल्स ग्रुपचे पाच वर्षांचा प्रवास हा शिक्षण, संस्कार आणि बालकांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी सतत कार्यरत राहण्याचं उत्तम उदाहरण आहे. युरो लिटल्स समूह भविष्यात देखील अशाच प्रकारे गुणवत्तेचे शिक्षण देत अधिक प्रगती करेल असा विश्वास अक्षय हेमके यांनी व्यक्त केला. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, वरोरा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.